मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज पुन्हा या बिन बोनिवलीच्या मैदानामध्ये आपले प्राची परेशशेठ भंडारी यांचा वरदान आणि घरचा साथ पळाला शंकर ही गाडी गुलालात राहिलेली आहे. आपण विचारूया. रुपे दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगला गुलाल घेतलेला आहे आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये. आजच्या नियोजनाविषयी सांग ना.
नियोजन तसं आमचं चांगलंच होतं आज, पण अं, गाड्यांची संख्या जरा कमी असल्यामुळे आम्ही अं, एक जोडीचं नाव आलेलं तर आम्ही फिरवलं त्या नावावर नाव.
घरची गाडी पळते, मला वाटतं आतापर्यंत चार का पाच गुलाला झाली आणि गाडी गुलालातच आहे. कुठेतरी मला वाटतं आता जे पैऱ्यांसाठी तुम्हाला काही फोन येत असतील किंवा तुम्ही कोणाला फोन करायचा असेल त्याची काय आता गरज पण नसेल लागत, काय बोलाल?
गरज तर नाही लागत सध्या, कारण की घरची गाडीत आमची चांगली पळते आणि कोणाचा मागण्यापेक्षा आपली गाडी जेवढी पळते त्यात आम्ही खुश आहेत.
सुचलं कसं आपण ही गाडी या सीझनला पलवा वरदान आणि शंकर?
आम्ही तर पहिल्या शर्तीसाठी फिरायलाच गेलेलो, पण आम्हाला असं वाटलं की आपण एक छोटासा कोणावर तर नाव फिरवू किंवा नाव देऊ, तर आम्हाला एक मोठंच नाव होतं, त्या नावावर आम्ही नाव फिरवलं आणि तेव्हा आम्ही एक नंबरच्या ट्रॉफीचे मानकरी झालो आणि चांगली तेव्हा आम्ही आमची सुरुवात झाली, त्याच्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स अजून वाढला आणि आता चांगली गाडी आमची पळते. लगातार चार गुलाल झाले आमचे.
गाडीवर ड्रायव्हर बोलून कोण होता आता, काय सांगशील?
गाडीवर आमचे तसे ड्रायव्हर सुरेश ड्रायव्हर असतो, काळू ड्रायव्हर, प्रवीण ड्रायव्हर, सगळेच म्हणजे ड्रायव्हर जसं ॲडजस्ट होतो तसं आम्ही बसवतो.
आज शेट पण आहेत, कुठेतरी देसाईला पण त्या दिवशी एक चांगली गाडी झाली. कुठेतरी बघा ना, आम्हाला पण वाटायचं की परेश शेठ भंडारी मैदानामध्ये दिसत नाही, वरदान दिसत नाही, पण तोच दरारा तीच दहशत घेऊन तुम्ही पुन्हा आता आलेले आहेत.
अ, दिसत नव्हतं कारण की बैल आपला आजारी असल्यामुळे आपण बाहेर काढत नव्हतो, पण वेग योग्य ती ट्रीटमेंट त्याच्यावर आम्ही केली, बैलाला आरामावर ठेवला, व्य- व्यवस्थित सराव केला आणि चांगलं नियोजन केलं आणि गाडी गुलालात राहते, चांगलं वाटतं. आणि दहशत वगैरे आम्ही बोलत नाही, पण आम्हाला सगळ्यांचं प्रेम भेटते, तेच आमच्यासाठी खूप आहे.
जो नाव असायचं ना मागच्या सीझनला एक नंबरला नाव बिंजोरला, तो कधी दिसेल आम्हाला आता?
तो लवकरच दिसेल. आम्ही आता पण तयारी आमची एक नंबरमध्ये खेळायची, पण सध्या अ, अड्डे पण तेवढे सुरळीत चालू नाही आहेत आणि नियोजन आपलं मोठं झालेलं नाही आहे. कालांतराने आपण चांगलं नियोजन करून मोठ्याच शर्यतीमध्ये आपण दिसू आणि आताही आपण चांगली शर्यती करतोय, असं नाही की कोणावर पण नाव फिरवतो.
बरोबर, गाडी छान पळतोय, काय बोलाल?
गाडी चांगलीच पळते आणि श- शंकर तर आपला जो वस्ताद आहे तो याचा शेवटी चेला किती पळाला किंवा काही झालं तरी वस्ताद हा वस्ताद असतो.
बरोबर आहे. कुठेतरी त्याचा आशीर्वाद घेऊन आज वरदान पण त्याच्या बरोबर पळतोय. अजून भरपूर सारी दावणीला बैला येतील. शंकरविषयी काय बोलाल? खरोखर शंकरनी एक दाखवून दिला की पन्नास पन्नास नाव आम्ही पुन्हा तोच या याच्यामध्ये ठेवतोय.
शंकरने शंकर आमची घराची लक्ष्मी आहे आणि तो नेहमीच आमची जेव्हा इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा तो आमचा नेहमी रा नाव राखतो आणि त्यांनी खूप नाव आमचं केलेलं आहे. तेव्हा फक्त त्याचं आमच्या आणि त्याचे बॅड लक की तेव्हा सोशल मीडिया जास्त नव्हती आणि बैल थोडा बंदीमध्ये सापडलेला, त्याच्यामुळे त्याचा सोशल मीडियावर जास्त फोकस नव्हता तेवढा.
अ, मला वाटतं ही जी दावणीला बैल आहेत ना, या बैलांच्या पाठीमागे आशीर्वाद असलेला आपला अ, हिंदकेसरी मानक्या तो काही कालापूर्वी आपल्यामधून निघून गेला. काय सांगशील, त्याच्या पावलोपावली ही बैलं चालतात का आता?
शंकरच्या आधी आमचं नाव मानक्याने केलेलं आणि मानक्या तर मानक्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहे आणि ते कोणाला सांगायची गरज नाही. तेव्हा सोशल मीडिया नसलं तरी त्याची पब्लिसिटी खूप होती आणि अजूनही लोक त्याला खूप मानतात आणि आमच्या गोट्यासाठी तो देवच आहे आमचा.
अ, लवकरच लोकांना असं वाटतं की परेश भंडारी यांची काही नवीन खरेदी येईल, काय बोलाल?
नवीन खरेदीचे प्रयत्न आमचे चालूच आहेत आणि परंतु आमच्या मनासारखा बैल आम्हाला भेटत नाही किंवा सुचत नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं मागासलो आहे. परंतु चांगला बैल आमच्या नजरेत आला किंवा आम्हाला वाटलं की हा बैल आपल्या हिशोबाचा आहे किंवा आपल्याच आपलं काम पुढे करेल, आपलं नाव चालवेल, तर आम्ही नक्कीच खरेदी करू.
अ, मामांविषयी काय बोलाल की मागच्या सीझनला जो बैल घेतला वरदान, त्यांनी इतकं नाव केला, कुठेतरी मामांचं नाव आज मानक्या त्यावेळेला तो बोललो सोशल मीडिया नव्हता, पण वरदाननी जो वेळ मामांचं नाव केलं ना, तो मला वाटतं त्या बैलांनी पण केलं. सोशल मीडियावर खरं नाव बोलला तर वरदाननी केलं मामांचं.
नक्कीच मामांच्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहेत. मामा प्रत्येक शब्द पहिले आम आम्हाला सांगतात किंवा कोणती गोष्ट असेल तर सांगतात आणि मामाने तसं बोललं तर माझ्या सांगण्यावरूनच वरदान घेतलेला आणि कोणीच नव्हतं अड्ड्यामध्ये. आणि मला माझं श मी तेव्हा सांगितलेलं की आपण एवढी मोठी खरेदी नाही करू, परंतु मामांना एवढं सांगितलं की बैल आपल्या आपलं नाव पुढे खूप चालवेल, म्हणून मामांनी पैशांचा न विचार करता दुसऱ्याच दिवशी व्यवहार केला.
आता वरदान आपला किती दाती झालेला आहे?
वरदान आता सध्या चौसा झालेला, अजून चौसा पूर्ण पण नाही आले, आताच दात पा चौसा पाडला त्याने.
म्हणजे चाव चौथा दात आताच पाडलाय.
हां,
अ, बरोबर आहे. आज भावाचा वाढदिवस पण, अ, त्याला पण विचारूया. दादा नमस्कार, काय सांगशील आज तुझ्या वाढदिवसानिमित्त आज चांगली अशी भेट म्हणजे गुलाल दिली आहे आपल्या घरच्या गाडीने.
नमस्कार. हो, अ, त्यांनी गिफ्टच दिला आहे मला वाढदिवसानिमित्त वरदान आणि शंकरनी.
अ, गाडी बघितली पलताना, काय बोलशील, कशी पलते गाडी आपली?
गाडी चांगलीच पळते.
अजून काही नियोजन म्हणजे आज वाढदिवसानिमित्त नियोजन इथे येण्याचं मला वाटतं त्याच दिवशी दोन दिवसापूर्वीच गाडी पळवली उसरण्याला आणि आज लगेच म्हणजे मला वाटतं तुझ्या वाढदिवसानिमित्तच ही गाडी पळाली आज.
हो, वाढदिवस वाढदिवसानिमित्तच पळवली ती गाडी आणि आम्हाला फक्त फेरा करायचा होता, पण फेऱ्याच्या निमित्ताने एक शरद पण झाली.
एक शर्यत केली. मामांविषयी काय बोलशील?
मामांबद्दल सांगू तेवढा कमीच आहे. मामा आम्ही सांगतो तेच मामा क- सा- करतात म्हणजे आता.
बरोबर आहे. अ, रुपे दादा, जे आज सुट्टी झाली आपले सुट्टी मेकर आपले म्हणजे के सुट्टी मेकर नाही तर बैलांचे मालकच म्हणू शकतो आपण, केशव दादा, अ, त्यांच्याविषयी काय बोलाल?
केशवदादाबद्दल बोलू तेवढं कमी आहे. केशवदादा म्हणजे आपला घरचाच माणूस आहे आणि या बैलांसाठी तर आमच्यापासून पण जास्त करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना खूप सारे मित्रपरिवार असल्यामुळे तिकडे पण लक्ष द्यावं लागतं. आणि आता पण ते केशवदादा आमच्या सोबतच होते, सुट्टी त्यांनीच केली आणि सुट्टीचा जर त्यांचा काही विषयच नाही, सगळ्यांच्या बहुतेक लोकांच्या गाड्या ते सोडतात आणि सुट्टीचा नियोजनाचा बादशाह केशव मामा दळवी हेच आहेत.
अ, पुढचं काही नियोजन काय सांगाल?
पुढचं नियोजन चांगलाच असतो आमचा आणि पुढे पण चांगला प्रयत्न करू की आमची घरची गाडी तर पळतेच, परंतु दोन्ही बैला आम्ही चांगल्या नियोजनात पळवू आणि मोठ्यात गाड्या खेळाचा विचार करू.
चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला आणि दादा तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you.
दादा, महत्वाचा मुद्दा राहून गेला, शंकर खूप कालापासून पळतोय. शंकरच्या काही सुट्टी सांगा ना, सुट्टीविषयी कसा काय असतो काय?
शंकरची सुट्टी तर आमचे नेहमी केशादादा आणि मंगेशदादा, मयादादा, विशाल तुर्ब्याचा, विकी भोईर, म्हणजे सगळे आमचे शंकरचे मालकच आहेत ते आणि तेच सुट्टी करतात आणि त्यांचं नियोजन चांगलाच असतो सुट्टीचा, त्याच्यात आम्हाला कोणताही प्रॉब्लेम येत नाही कधी. आणि महेशदादा, मंगेशदादा, केशवदादा यांचे सगळ्यांचा खूप जीव आहे शंकरवरती. वरदानवर तर आहेच, पण शंकर शंकरवर पहिल्यापासून खूप प्रेम आहे.
दावणीचा जुना म्हणजे एक नंदी.
हा, आम
आणि किती वर्षापासून काय पळते काय सांगशील?
शंकरला आता सहा सात वर्ष झाले कंटिन्यू पळतो आणि चांगल्याच बैलांमध्ये नियोजनात आणि मोठ्या गाड्यांमध्येच पळतो. आता बरेचसे नंदी असे आहेत की त्याच्याजवळ अजून पण त्यांना गुलाल दिलेला नाही शंकरने. आणि आता नावं आपण कोणाची घेऊ शकत नाही, परंतु चांगल्याच गाड्या मारल्यात आणि काही लोक आमच्याशी एवढा बैल पळत होता की आमचे बाजूवाले काही आम्हाला समोरून सांगायचे का आपली जवळजवळ गाडी नको, परंतु जेव्हा आमचा पडता काळ आला तेव्हा आम आमच्यावर त्यांनी नाव फिरवलेलं आहे. तर परंतु तेव्हा पण वरदानने आमची इज्जत ठेवून त्यांना पराभव केलेला, चांगला वाटलेला तेव्हा आम्हाला.
म्हणजे शंकरनी आणि वरदाननी कुठेतरी जो पन्नास पन्नास दावणीचा नाव होता तो टिकून ठेवला. ज्या वेळेला आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न आला त्यावेळेला त्यांनी आपली इज्जत राखली.
नक्की शंकर आणि एक काशी, एक अशोक मामा, जुन्या डोंबिवलीचे आमचं बलमा, चांगल्या बैलांमध्ये बैल पळाला आणि सतत कंटिन्यू गुलालात होता. आणि काशी शंकर ही गाडी अशी पळायची की आम्हाला समोरून लोक नाव देताना सांगायचे, शेठ आम्ही नाव देतो, आमच्यावर फिरवू नका. आणि फडकी शेठची आवडती जोडी म्हणजे शंकर आणि काशी. आणि फडकी शेठच्या आमच्या गाड्या कंटिन्यू व्हायच्या तेव्हा लगातार चार पाच वेळा आमच्याच गाड्या झालेल्या सीझनमध्ये आणि त्यांना खूप आवडायचं आमच्यासोबत आणि आम्हालाही आवडायचं त्यांच्यासोबत खेळायला. आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व फडके साहेब होते आणि चांगलं वाटायचं आम्हाला.
अजून एक वासरू घरी आहे, त्याच्याविषयी सांग ना थोडीशी माहिती.
वासरू कुठला?
अ, वासरू आहे घरी, अ, मला वाटतं एक का दोन वासरू आहे, मी एकच बघितलेला. अजून काय सांगशील त्या वासरांविषयी?
वासरं आपली घरी अजून तीन आहेत, घाटावरती दोन आहेत आणि चांगली आहेत. एकाचं नाव पुष्पा आहे, सुंदर आहे, मानके आहे, घाटावरती आहे तो पिल्ल्या आहे आणि एक आपलं छोटासा वासरू आहे गाईचा आणि घरच्या गाईचा आपल्या तो. नक्की म्हणजे आपली सात बैल आहेत आणि चांगली वासरं आहेत, पुढे आपलं नाव चालवतील अशी वासरं आहेत. पण आपल्याला सध्या जी रुटीन चालू आहे आपली वरदान आणि शंकर चांगलं वाटतंय आणि आमचं नाव कुठेतरी राहतंय, आम्हाला अड्ड्यात यायला उत्साह वाटतो, आवडतं. म्हणजे शर्यत क्षेत्रात नाही तर बैल नसला तर कोणालाही मजा येत नाही. आम्ही स्वतः बघितलेलं आहे, जेव्हा आपला बैल पळतो तेव्हाच माणूस अड्ड्यामध्ये दिसतो, नाही तर का बैल पळत नसला तर बैल माणूस आपला मालक, चांगले चांगले मालक बांधावर बसलेले बघितलेले आम्ही स्वतः.
बरोबर आहे. प्रत्येक कालात जेव्हा आपण एक ध्येय ध्येय ठेवला, एक विश्रांती घेतली, संयम ठेवला, त्याविषयी काय सांगशील?
संयम या क्षेत्रात संयम असेल तरच माणूस टिकून राहील आणि संयमाशिवाय शांततेशिवाय कोणताही विषय विषय किंवा आपण कोणती तयारी करून फायदा नाही. आपल्या बैलाची प्रकृती किंवा बैलाचं नियोजन चांगलाच पाहिजे.
आज सुरत ड्रायव्हरनी खूप चांगली गाडी पळवली, सुरत ड्रायव्हर विषयी बोल ना काय?
सुरेश ड्रायव्हरबद्दल बोलायचं तर खूप गोष्टी आहेत, कारण की आम्हाला आज सांगत होते की सूरज ड्रायव्हर त्याही गाडीवर बसतो आणि आपल्याही गाडीवर बसतो. तर सूरज ड्रायव्हरने थोडं आपल्या भा भाषेमध्ये सांगितले की आपण आ- आगरी समाजातले आहेत किंवा दुसऱ्या समाजातले कुठले नाही, तर आपण कोणताही टेन्शन न घेता बिंदास मी गाडी हाकलतो आणि मारून दाखवतो.
बरोबर आहे. जो मैदान झाला बोनिवलीचा, या मैदानाविषयी काय बोलशील? आज सायकली पण ठेवलेली आहे.
अ, नियोजन बोनिवलीचा अत्यंत सुंदर असतो, परंतु उद्या थोड्याशा अ, आपला सण असल्यामुळे थोड्याशा गाड्या कमी आहेत, परंतु नियोजन त्यांचा कधीही चुकत नाही आणि सगळ्यात भारी बोललं तरी चालेल की बोनिवलीचा नियोजन चांगला असतो. तात्यांचा आशीर्वाद आणि योगेश दादा, संदीप दादा, प्रवीण दादा यांचं नियोजन चांगलं असतो. पप्पू शेठ नेहमीच अ, आणि बक्षिसं वगैरे चांगले ठेवतात ते.
चालेल, खूप चांगला गुलाल घेतला आणि अशीच आपली गाडी गुलालात राहो. माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.